सर नमस्ते.
नमस्ते, प्रमोद संपतराव चव्हाण.
तर तुमच्या हातातले जे फळ आहे ही साईज किती?
चारशेच्या वर आहे.
हात एवढा मोठा, वरनं अजून दोन हात बसतील, म्हणजे चार हात बसतील एवढी साईज आहे मोठी.
ब- बसू शकते तेवढं.
साईज आहे, साईज वर्षानंतर धरली.
किती उंच आहे
तरी आठ
तरी साडेसात आठ फूट आहे की.
साहेब? एका झाडाला फोम किती घातले हो?
ऐंशी ते नव्वद.
एक इंच सुद्धा जागा कुठे शिल्लक दिसत.
नाही.
हे सेटिंग झाले आणि त्याच्यावरची जी खोडाची जी जाडी आहे, हे माझा अंगठा आहे बघा, अंगठा सुद्धा बारका आहे, एवढं मोठं तिचं वरचं खोड झाले.
थोडं झालं. वरचं एक महिना भरलंय, दीड महिना, बाकी काय
दीड महिना, एक दीड महिना.
तिथनं पुढं आपल्याला पाणी द्यायची गरज लागली नाही.
नाही.
आता रान बघतोय साहेब, शेवाळ आहे, म्हणजे इतका पाऊस पडलाय.
हो.
आपल्या भागात पेरू शेतीचं धाडस कोणीही करत का करत नाही?
नाही.
कारण की आपल्या रानात पाऊस भरपूर असतो.
पाऊस भर ट्रे मधनं आपण रोप आणली, एकदम ट्रे मध्ये लहान असतात, दोन तीन पानाचे.
हा, दोन तीन पानाचे असतात अगदी. हा हा
तेव्हा सुरुवातीला मी हीच वापरले तुमचे आपले एस टी सी वैदिकचे तीन डोस दिले.
बर. तर एवढा माल लोड झाल्यानंतर आपण तार काठी वगैरे का केली नाही आणि आज करावंच वाटलं का आपल्याला?
झाडच आता बळकट इतकी आहे ती, त्याची गरजच भासली नाही आम्हाला.
आता खोडापाशी पण खाली साहेब बिगर फोम घातलेले बी पेरू आहेत, त्याची पण साईज चांगली आहे.
हो
आणि तळापासून ते शेंड्यापर्यंत माल आहे, इथं पण सगळा माल आहे.
पाच पेराचं कसं आहे हो का तर हो का एवढे अगदी बघा की, बघ साईज बघा ह्याची दोघं चांगली आहे.
आणि त्याची काडी केवढी आहे साहेब? हे वॉटर शूट आलेलं असते साहेब, ते नंतर वॉटर शूट जमिनीत येते का नाही, त्याला पेरू लागलेले आहेत, जबरदस्त झालेले.
हो,
तार काठी हे जे करायला गेलो का नाही तर एकराला पन्नास साठ हजार रुपये.
जास्तच खर्च येणार.
जे एस सी टी वैदिक वर केलेला खर्च तुमचा किती खर्च वाचवतो?
आणि सर एवढा विष त्याचबरोबर
अहो एक लाख रुपये वाचल्यागतच झाला ना.
तेवढा खर्च आपण साहेब एस सी टी वैदिक वर तर केला का? काय काय
नाही नाही, तो तेवढा नाही
जास्त केलं नाही.
तेवढा पण केलेला.
खर्च, तसा नाही खर्च नाही केला.
सर तेवढा खर्च नाही.
हा पेरू आहे का डमरू आहे?
पाचशे सहाशे गाच ग्रामचं ते ढोलके आहे, ढोलके.
एवढा मोठा पेरू असतो का हो?
हा, ह्याच्याच आपण ह्याच्यासारखं
तुम्ही ह्या व्हरायटीचा नसतोय, तुम्ही
त्या व्हरायटीत
ह्या व्हरायटी नसतो
एल एन आरचा घेतला तर तो अजून मोठा होईल.
हे पोकळ
आता साहेब.
हो
तर बघा पोकळ नाही,
पोकळपणा नाही भेटणार यात. नाही.
हा भरीव आहे.
भरीव आहे सगळा.